या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
Kashinath Angad Ghodke, राहणार बेलाट. आम्ही सेवेला इथे 4 वर्षे झालं आहे, सेवा करतो. 4 वर्ष होऊन गेली मंदिरला. मंदिरला 4 वर्ष होऊन गेली.
गर्दी.
हा गर्दी रविवारी, आमुषा, पौर्णिमेला भरपूर गर्दी असते.
प्रसादाची सोय काय?
प्रसाद काय, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत प्रसाद असतो. प्रसादाची सोय आहे, व्यवस्था आहे. सकाळी 7ला आरती, ती संध्याकाळी 6ला आरती, ही आरती या कार्यक्रम आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.